सामान्य काळातील सत्ताविसावा रविवार, वर्ष दुसरे. परमेश्वरानं जे जोडले आहे ते मनुष्याने तोडू नये. शब्द आहेत आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानामधील. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, ही जर आपल्यासाठी ईश्वरी योजना व अखिल मानवतेसाठी ईश्वरी आज्ञा असेल तर लग्न तोडणं आणि मोडणं हे आपल्यासाठी कितपत योग्य आहे? ईश्वरी इच्छेला आणि आज्ञेला बाजूला सारून आपण स्वतःहून स्व इच्छेनं लग्न तोडण्याचा व मोडण्याचा निर्णय स्वतःहून घेणं हे कितपत योग्य आहे? यावर आज गांभीर्यानं चिंतन आणि आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. लग्न तुटण्याचं आणि मोडण्याचं प्रमाण अगोदर एवढं नव्हतं, मग आजच्या या आधुनिक युगामध्ये लग्न मोडण्याची ही संख्या दिवसेंदिवस का वाढत आहे? प्रेमाच्या पवित्र बंधनामध्ये एकत्र आलेले, आयुष्यभरासाठी एकमेकांची वचनबद्ध झालेले पती पत्नी फार काळ फार वेळ एकत्र संसार करण्यास राजी का होत नाहीत? का घटस्फोटाचे, सेपरेशनचे आणि विभक्त राहण्याचे प्रमाण हे वाढत चाललेलं आहे? हा खूप चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे. याची कुळेमुळे शोधून काढणं, वेळीच ठोस पावले उचलणं, उपाययोजना आखणं, लग्न टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला काय काय प्रयत्न कोणकोणत्या स्तरावरती करता येतील यासाठी एकत्रित प्रयत्न करणं हे महत्त्वाचं आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजची वाचनं लग्न साक्रामेंत आणि घटस्फोटाविषयी आपली भूमिका स्पष्ट करतात. पवित्र वाचनामधील विषय आशय त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सध्याच्या आधुनिक काळामध्ये लग्न तुटण्याचं प्रमाण हे का वाढलेलं आहे यावर मनन चिंतन करीत असताना माझ्या वैयक्तिक चिंतनातून आजच्या या प्रवचनाची तयारी करीत असताना पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनं आणि सामर्थ्यानं मला जे काही स्फुरलेलं आहे ते महत्त्वाचे मुद्दे मी आपणासमोर ठेवू इच्छितो.
वैवाहिक जीवनामध्ये या अडचणी, या समस्या का निर्माण झालेल्या आहेत, प्रकरणं घटस्फोटापर्यंत का नेली जातात, याची बरीचशी कारणं आहेत. वैवाहिक जीवनामध्ये एकमेकांचे विचार हे जुळत नाहीत, विचार जुळून घेतले जात नाहीत म्हणून वाद. पती पत्नी म्हणून एकत्र राहत असताना एकमेकांची मते एकमेकांना पटत नाहीत, कोणी कोणाच्या मताची किंवा मनाची कदर करायला, एकमेकांची मते समजून घ्यायला, मानायला, एकमेकांना रिस्पेक्ट द्यायला तयार होत नाहीत म्हणून वाद. लग्न साक्रामेंतामध्ये दोन भिन्न भिन्न व्यक्तिमत्वाची, दोन भिन्न भिन्न नेचरची, दोन भिन्न भिन्न कॅरेक्टरची आणि दोन भिन्न भिन्न स्वभावाची माणसं वैवाहिक जीवनामध्ये एकत्र आलेली असतात. आपली ही भिन्नता, आपली ही विभिन्नता गृहीत धरून चालणार नाही. I am a different person, she is a different person. आणि हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मला वाटतं तसंच तू केलं पाहिजे, मला वाटतं तसंच तू वागलं पाहिजे, माझ्या इच्छेप्रमाणेच तू केलं पाहिजे. यामुळे वैवाहिक जीवनामध्ये खटके उडतात, भांडणे होतात, वादविवाद वाढतात आणि दुरावा निर्माण होतो. दोघेही सुशिक्षित, दोघेही हायली क्वालिफाईड. याला वाटतं माझंच खरं आणि तिला वाटतं माझं खरं. खरं ते माझं. हे सत्य स्वीकारायला, हे सत्य मानायला दोघांपैकी कोणीही राजी नसतं. आणि म्हणून प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, जो तो ज्याची त्याची भूमिका ठाम आणि ताठर भूमिका एकमेकांवरती दोघेही लादण्याचा प्रयत्न करतात. माझंच कसं खरं याविषयी समर्थन आणि जस्टिफिकेशन दिलं जातं, जस्टिफिकेशन केलं जातं. या वादविवादामध्ये एकमेकांना कमी लेखलं जातं, एकमेकांवरती ताशेरे ओढले जातात, एकमेकांना दोष दिले जातात आणि म्हणून वादविवाद वाढत राहतो, भांडणं होतच राहतात. प्रतिदिनी छोट्या छोट्या गोष्टीवरून खटके उद उडतच राहतात. मग कधी कधी पंधरा दिवस, वीस दिवस, कधी कधी महिनाभर दोघं एकमेकांशी बोलत नाही.
तो उशिरा आलेला हिला चालत नाही, वारंवार सांगून देखील तो ऐकत नाही, घरकामामध्ये कोणत्याही प्रकारची मदत करत नाही, नुसता सूचना देतो, ऑर्डर देतो आणि तिला आपल्या तंत्रा मंत्रावरती नाचवतो. एकमेकांना हवा असलेला वेळ एकमेकांना दिला जात नाही, म्हणून वादविवाद, म्हणून भांडणे. दोघांपैकी एकामध्ये किंवा दोघांमध्ये पारदर्शकता कधी कधी दिसत नाही, म्हणून प्रेमाचे संवाद होत नाही. केवळ व्यवहारिक आणि औपचारिक नातेसंबंध जोपासले जातात. लोकांच्या नजरेमध्ये, समाजामध्ये पती पत्नी म्हणून ते वावरतात, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांची मन हृदय कधी जुळलेलीच नसतात आणि म्हणून एकमेकांमध्ये वादविवाद आणि भांडणे चालूच असतात. तणानं एकत्र येतात, कधी स्वइच्छेनं तर कधी नाईलाजास्तव, तर कधी बळजबरीनं, आणि त्यातून वादविवाद भांडणे होतात, संबंध बिघडतात, मन दुखावली जातात, एकमेकांपासून दुरावतात. गैरसमज, संशयी वृत्ती, एकनिष्ठतेचा अभाव, अविश्वास, लग्नाबाहेर अनैतिक संबंध, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर याला कधी कधी जाणतेपणी तर कधी अजाणतेपणी खतपाणी पुरवलं जातं. सांगून बोलून निदर्शनी आणून चुका दाखवून देखील कधी कधी फरक पडत नाही. व्यक्ती स्वतःची चूक मानायला, स्वतःमध्ये सुधारणा आणायला आणि बदलायला, ऐकायला तयार होत नाहीत. म्हणून वैवाहिक जीवनामध्ये वादविवाद, भांडणे आणि अबोला निर्माण होतो. मग कधी कधी टोकाची भूमिका घेतली जाते. ॲडजस्टमेंट करायला, तडजोड करायला, समजून घ्यायला, मनाचा मोठेपणा दाखवायला, संवाद साधायला अगदी सहजपणे कधी कधी तयार होत नाही, तयारी दाखवत नाही. जो तो ज्याच्या भूमिकेशी ठाम असतो. नमायला, झुकायला, नम्रपणा दाखवायला, आपला इगो बाजूला ठेवायला दोघांपैकी एकही तयार नसतो. दोघंही ताणून धरतात. मग खटके, वादविवाद हे वाढतच जातात. बंधूंनो आणि भगिनींनो, या आधुनिक जगामध्ये वैवाहिक जीवनामध्ये असलेल्या आव्हानाबरोबर उद्भवलेल्या अडचणीवर, समस्येवरती योग्य असे उपाय योग्य वेळी शोधले गेले नाहीत. समंजसपणाने, एकमतानं आणि संवादानं बोलून एक योग्य वेळी ते सोडवले गेले नाहीत, एकमेकांनी एकमेकांना सहकार्य केलं नाही, समजून घेतलं नाही, तर मग प्रकरण घटस्फोटापर्यंत, विभक्त होण्यापर्यंत जातात आणि ती टाळता येत नाहीत. पती पत्नी म्हणून एकत्र प्रेमानं राहणं, प्रेमानं एकत्र नांदणं ही दैवी योजना आहे, ही देवाची इच्छा आहे. आणि म्हणूनच उत्पत्तीच्या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या वाचनामध्ये तो परमेश्वर म्हणतो, मनुष्य एकटा असावा हे बरे नाही. धर्मगुरु धर्म भगिनी हे पाचारण वेगळ्या स्वरूपाचं आहे, परंतु वैवाहिक जीवनामध्ये एकमेकांसाठी अनुरूप सहकारी असावा ही त्या विधात्याची, ही त्या परमेश्वराची इच्छा आहे, योजना आहे. पती पत्नी एकमेकांचे हाड आणि मांसातले मांस आहेत. याचाच अर्थ ते एकमेकांचे आहेत आणि एकमेकांसाठी आहेत. पुरुष आपल्या आई बापांना सोडून आपल्या पत्नीशी जडून राहील. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, याचाच अर्थ या पवित्र प्रेमाच्या बंधनामध्ये तिसरी व्यक्ती कुणीच नसावी. There should not be any extra marital affair. लग्नाबाहेर कोणत्याही प्रकारचे अनैतिक संबंध नसावेत की ज्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये, पती पत्नीच्या पवित्र बंधनामध्ये, त्या पवित्र नात्यामध्ये समस्या आणि अडचणी निर्माण होतील आणि ही प्रकरणं घटस्फोटापर्यंत जातील. मुला मुलींच्या वैवाहिक जीवनामध्ये आई वडिलांनी, सासू सासऱ्यांनी हस्तक्षेप करणं, इंटरफिअर त्यांना करू नये. आपल्या मुलांचा मुलींच्या वैवाहिक जीवनाचा रिमोट कंट्रोल त्यांनी आपल्या हाती ठरवू नये. आपल्या मुला मुलींना स्वतःच्या तंत्रा मंत्रावरती आई वडिलांनी, सासू सासऱ्यांनी नाचू नये. Let them live their marital life with freedom and responsibilities. पूर्ण स्वातंत्र्यामध्ये त्यांना जगू द्या, पूर्ण स्वातंत्र्यामध्ये त्यांना वावरू द्या, पूर्ण स्वातंत्र्यामध्ये त्यांचे निर्णय त्यांना स्वतःला घेऊ द्या. त्यांच्यासाठी आपण ठरवू नका, त्यांच्यासाठी निर्णय आपण घेऊ नका. तर मग नंतर मग लग्न तुटण्यास आपण कारणीभूत होतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानामध्ये घटस्फोटाचा, सूटपत्राचा, डिवोर्सचा प्रश्न घेऊन परुशी प्रभू येशू ख्रिस्ताकडे आलेले आहेत.
शिवाय मोशेच्या नियमांचा आधार घेऊन मोशेच्या सांगण्याप्रमाणे घटस्फोट देणं आणि घेणं हे योग्य आहे. मोशेने त्यासाठी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. हे देखील प्रभू येशू ख्रिस्ताला या परुषांद्वारे सांगितलं जातं, सुनावलं जातं. त्याच्या या भूमिकेला उत्तर देताना लग्न साक्रामेंताच्या पवित्र बंधनाविषयी बोलताना प्रभू येशू ख्रिस्त आपणा सर्वांसाठी आणि सर्वांच्या चिंतनासाठी सर्वांना उद्देशून म्हणतो की मानवी मनाच्या आणि अंतकरणाच्या कठीणपणामुळे मोशेनं ही मुभा दिली. लोक ऐकायलाच तयार नाहीत, लोक स्वतःच्या चुकाच मानायलाच तयार नाहीत. जो तो ज्याच्या त्याच्या भूमिकेवरती ठाम आहे. आणि मोशेनं हे करू दिलं, मोशेनं हे होऊ दिलं, कारण त्याच्यावरती दबाव आला असणार आणि म्हणून नाईलाजास्तव त्याला ते सांगावं लागलं. हे परुषांना सांगताना आणि बोलताना लग्नाच्या बाबतीमध्ये पती पत्नीच्या पवित्र बंधनाविषयी बोलताना परमेश्वराच्या इच्छेविषयी आणि योजनेविषयी, त्या ईश्वरी माइंडविषयी आपली भूमिका प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानाद्वारे लग्नाबाबत स्पष्ट करतो. विश्वाच्या प्रारंभापासून देवानं त्यांना स्त्री आणि पुरुष असे उत्पन्न केलेले आहे. विभक्त होण्यासाठी नाही, घटस्फोटासाठी नाही, तिथपर्यंत आपण जाऊच नये, अशा टोकाच्या भूमिका आपण घेऊच नये. लग्नाचं हे पवित्र बंधन टिकून ठेवावं. परमेश्वरावरील विश्वासामध्ये आणि एकमेकांवरील प्रेमामध्ये आपण वाढावं म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये आपणास लहान बालकासारखं होऊन देवाच्या राज्याचा, त्या दैवी योजनेचा, त्या ईश्वरी इच्छेचा स्वीकार करण्यास सांगत आहे. लहान बालकं ही नम्र असतात, विनम्र असतात. ही लहान बालकं कोणाबरोबर हुज्जत घालत नाहीत. ही लहान बालकं कधी कोणत्या गोष्टी ताणून धरत नाहीत. द्वेष मत्सर त्यांच्या अंतर्मनी फार काळ फार वेळ टिकत नाही. पती पत्नीमध्ये निर्माण झालेली वादाची जागा प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो संवादानं घेतली. अविश्वासाची जागा विश्वासानं भरली, असत्याची जागा सत्यानं घेतली, मनमानीच्या जागी तडजोड आली, लपवा छपवीची जागा पारदर्शकतेनं व्यापली.
गैरव्यवहार आणि अनैतिकतेची जागा नीतिमत्ताने, नैतिकतेनं घेतली. रागाच्या जागी प्रेम आलं, रागाची जागा प्रेमानं व्यापली. गैरसमज आणि संशयाची जागा समंजसपणा आणि एकनिष्ठतेनं व्यापली. तर परमेश्वरानं जोडलेलं हे पवित्र बंधन, ही प्रेमाची नाती गोती कधी तुटणार नाहीत, कधी विभक्त होणार नाहीत, कधी घटस्फोटापर्यंत प्रकरण जाणार नाहीत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, लग्न साक्रामेंत हा त्रिवेणी संगम आहे. परस्पर नाते संबंध हे एक त्रिकूट आहे, हा एक त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये एक टोक पती आहे, दुसरे टोक पत्नी आहे आणि या दोन्ही टोकांना एकवटणारा, या दोन्ही टोकांना जुळवणारा, या दोन्ही टोकांना एकत्र ठेवणारा, या दोन्ही टोकांना एकत्र आणणारा तो परमेश्वर आहे. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये त्या परमेश्वराला आपण योग्य स्थान दिलं, त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला, वैवाहिक जीवनाच्या या प्रवासामध्ये एकमेकांना बोलण्यापेक्षा, एकमेकांना तुच्छ लेखण्यापेक्षा, एकमेकांना धमकावण्यापेक्षा आपण स्वतःचा आवाज बंद करून तो ईश्वरी आवाज आपण सदैव ऐकत राहिलो की आपल्यामधील मनमानी, आपल्यामधील ताठरपणा, आपल्यामधील हेकेखोर वृत्ती, वरचढ प्रवृत्ती, संशयी वृत्ती, अनैतिकता, असमंजसपणा, क्रिटिसिझम, नेगेटिव्हिटी कायमची निघून जाईल. सर्व प्रकारचं डॉमिनेशन, सर्व प्रकारचं डिस्क्रिमिनेशन हे नष्ट होईल, निघून जाईल. घटस्फोटाचा, विभक्त होण्याचा विचार देखील मग कधी मानवी मनाला स्पर्शून जाणार नाही, त्याची कल्पना देखील कधी करणार नाहीत. आमेन.